जरांगे पाटलांनी 9व्या दिवशी आपलं आंदोलन स्थगित केलंय. तब्येत खालावल्यानं उपोषण थांबवण्याची मागणी मराठा कार्यकर्त्यांनी केली होती. त्यांच्या मागणीला मान देत जरांगेंनी उपोषण सोडलंय. दरम्यान त्रास देणाऱ्यांना सरळ करणार आणि आरक्षण न दिल्यास सत्तेत बसून आरक्षण घेऊ असा अप्रत्यक्ष इशारा जरांगेंनी सत्ताधाऱ्यांना दिला.
कालचा दिवस माझ्यासाठी खूप वाईट होता. इतक्या वेदना होत होत्या खूप, आणि माझ्या समाजासाठी सुद्धा कालचा दिवस लय वाईट होता. काल इतक्या रडलेला आवाज कानावर येत होता ना, असं वाटत होतं कधीच उपोषण करायचं नाही आता. कामधंदे भरून इकडं चिखलात यायचं. मी आहे म्हणलं नाही कित्येक तरी वेळेस. काल आहे बहिणी खूप आरडत होत्या की तुम्ही उपोषण नाही करायचं, तुम्ही पाणी घ्या, सलाईन घ्या. मला नाही वाटत मी मुद्दाम करावं म्हणून. एखाद्याचा मी मुलगा आहे, एवढ्या मोठ्या समाजाचा मी मुलगा आहे, माझ्या खांद्यावर जबाबदारी एवढं समजून घ्या. मराठीच्या नादी लागून सगळे रांगोळी करून बसू नका. तुम्ही समजून घ्या अथवा नका घेऊ, मी तर आता राजकीय भाषा बोलणार नाही आचारसंहिता लागूस तर. आणि तुम्ही त्याच्यापर्यंत जर नाही दिलं मग कोण कोण काय बोललं आणि कोण कोणी काय केलं ना, तुमच्या सकट हिशोब पुरा करीत सगळ्याचा सोडणार नाही तुम्हाला एकाला सुद्धा. फक्त माझी भूमिका खूप माझ्यासाठी महत्त्वाची नाही, माझी भूमिका माझ्यासाठी महत्त्वाची नाही, माझ्या समाजासाठी महत्त्वाची.
दरम्यान रोज मरे त्याला कोण रडे अशा प्रकारे टोला लगावलेला छगन भुजबळांनी जरांगेंना. जरांगेंची मागणी रास्त आहे असं दानवे म्हणतायत. आरक्षण देणार असल्यास मविआनं जरांगेंना लेखी द्यावं, रावसाहेब दानवे यांनी हे वक्तव्य केलं.
रोज मरे त्याला कोण रडे, ते सारखेच उपोषण करतात. सरकारने का तेवढंच काम करावं.
म्हणजे आरक्षणाचा प्रश्न सुटलाय असं म्हणायचं का? म्हणजे सरकारनं दुर्लक्ष केलंय, मुंबईमधून ते परत आले किंवा दुसरीकडे ओबीसी बांधव जे आहेत ते सुद्धा वडीगोद्रीमध्ये आंदोलनासाठी बसलेले आहेत. आरक्षणाचा प्रश्न मूळतः निकाली लागला असं वाटतं.
आमचा आरक्षण वाचवण्याचा जो उद्देश आहे तो अजून पूर्णपणे सफल झालेला नाही.
असं वाटतं की जरांगेला काही होऊ नये अशा प्रकारचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यांनी उपचार घेतलेत आणि आज त्यांनी उपोषण स्थगित केलं आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी रास्त आहे. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना मराठा समाजाला आरक्षण द्या असं म्हणतं, परंतु ओबीसीतून आरक्षण मागतायत जरांगे पाटील. परंतु शरद पवार साहेबांना किंवा त्यांच्या राजकीय पक्षाला विचारलं की तुम्ही मराठा समाजातून आरक्षण, ओबीसीतून आरक्षण देणार आहे का, परंतु ते स्पष्टपणे बोलायला तयार नाही. याचाच अर्थ फक्त राजकीय हेतून प्रेरित होऊन ते फक्त आरक्षणाची मागणी करतात आणि जर ते आरक्षण देणार असतील तर जरांगे पाटलाला त्यांनी लेखी द्यावं किंवा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख करावा.
दरम्यान 288 पैकी 8 जागा तरी जरांगेंनी निवडून दाखवाव्यात असं आव्हान ओबीसींच्या मार्फत प्रति उपोषण करणाऱ्या हाके यांनी खुलं आव्हान दिलेलं आहे. छगन भुजबळांनीही असं आव्हान दिलेलं आहे. तर सलाईन घेऊन उपोषण केल्याबद्दल जरांगेंना पुरस्कार द्या असा टोला लक्ष्मण हाके यांनी जरांगेंना लगावला आहे.
अहो, मी मागे त्यांना सांगितलं ना, 288 जागा तुम्हाला लढायच्या आहेत ना, अनेक ठिकाणी अनेक लोकांना बोलून तुम्ही ते जे आहे चर्चा केलेली आहे त्या त्या मतदारसंघाचे, तर लढा, हिंमत असेल तर 288, 80 तर लढून दाखवा, 8 तर निवडून येऊ दे, काय त्यांनी ते स्वीकारावं ना आव्हान.
आम्ही महाराष्ट्र शासनाला रोखलंय आणि जिथून ज्या आंदोलनाला सुरुवात झाली, ज्या बेकायदा मागण्यांना सुरुवात.